काय बसलोय आपलं, धंदा नाही, पाणी नाही, काय नाही. कोणत्या पक्षाचा हे आम्हाला काय घेणं देणं, जे आम्हाला मदत करेल आम्ही त्याला मतदान करणार.
मागच्या वेळेस ज्यांच्या विरोधात इलेक्शन लढवलं होतं खासदार amol kolhe यांनी, त्यांच्याच विरोधात त्याच पक्षाच्या चिन्हावरती आता शिवाजी दादा आढळराव पाटील लढतात. म्हणजे जीत भी मेरी और पट भी मेरी.
कुठं पोट भरायचं? पीएमटी बस समोर गाडी थांबली, लगेच पीएमटीचा माणूस येतो, शूटिंग काढतो, ए इथं गाडी लावायची नाही. मग पोट भरायचं कुठं?
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी विजय रणदिवे. आता आपण शिरूर मतदारसंघातील हडपसर या भागात जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमा या भागातील नागरिकांच्या समस्या काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत अ, काही ना- नागरिक असतील, त्या नागरिकांना आपण नेमकं बोलणार आहोत की तुमच्या समस्या काय आहेत आणि त्या समस्यावरती नेमकं समस्यांचं निवारण झालेलं आहे का. तर आपण काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार दादा.
नमस्कार.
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 आप- शिरूर हवेली शिवर शिरूर मतदारसंघातून आता जे कोण दोन उमेदवार आहेत ते काय तुम्हाला माहित आहेत का?
हो, माहित आहेत. कधी इकडे असतात, कधी तिकडे असतात. मागच्या वेळेस ज्यांच्या विरोधात इलेक्शन लढवलं होतं खासदार amol kolhe यांनी, त्यांच्याच विरोधात त्याच पक्षाच्या चिन्हावरती आता शिवाजी दादा आढळराव पाटील लढतात. म्हणजे जीत भी मेरी और पट भी मेरी अशा पद्धतीने हे राजकारण चालू आहे. त्याच्यामुळं काय की त्या विषयावर जास्त न बोललेलंच मला वाटतंय बरं आहे.
नेमकं तरी तुमचं मत कोणाला असणार आहे?
मत कुणाला द्यावं? माझ्या घरात जवळजवळ सात आठ मत आहेत, देऊ कुणाला? आज ह्याला आपण चांगलं म्हणतोय म्हणून योग्य जरा वेळाने परत दुसऱ्या पक्षात जाऊन बसतोय. आणि विरोधकाची भूमिका बजावणारे आजची लोक हेच सत्तेत जाऊन बसल्यात.
तुमचा कौल कोणाकडे असणार, कोणाच्या बाजूने असणार आहे?
आम्हाला तसा लोकप्रतिनिधी पाहिजे तसा या दोघांमध्ये बी दिसत नाही. हे फक्त स्वतःच्या खुर्चीसाठी तिथं राजकारणात आलेले दिसतात. जनतेच्या प्रश्नाची ह्यांना देणं घेणं काहीच नाही.
नेमक्या समस्या काय आहेत तुमच्या?
भरपूर समस्या आहेत शिरूर हवेलीमध्ये आहेत, महाराष्ट्रातल्या संपूर्ण ह्याच्यामध्ये मतदारसंघामध्ये. असा कुठला मतदारसंघ नाही की त्याच्यामध्ये प्रश्न समस्या नाहीत. जनतेचे मूलभूत प्रश्नापासूनच ह्यांनी बगल दिलेली आहे.
नेमके काय प्रश्न आहेत सांगता येतील का?
पाण्याचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे, आणि आता जे आरक्षणाचा मुद्दा चाललेला आहे, आरक्षणाचे मुद्दे आहेत. प्रत्येक जातीवरती आरक्षण पाहिजेत असा विषय चाललेला आहे. अनेक प्रश्न आहेत. नोकऱ्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, सार्वजनिक जे उपक्रम आहेत ते शासनाचे आहेत, त्याचे प्रश्न आहेत. सांगू कुठले प्रश्न, अनेक प्रश्न आहेत.
मग तुमच्या भागात आढळराव पाटील किंवा amol kolhe काय कधी आलेत का?
कधी येतात कधी जातात, ते फक्त त्यांचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांनाच माहिती असतं. सामान्य जनतेला आमच्यासारख्याला काय माहिती आहे.
आपण नेमकं आता हडपसरमध्ये विविध भागात फिरत आहोत, तर अं, आपल्यासोबत हा तरुण आहे. नेमकं तरुणाशी बोलूयात, नेमकं त्याला काय वाटतं. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, राहुल शिराळे.
या निवडणुकीबद्दल काय वाटतं नेमकं, तुमच्याबद्दल मनात काय आहे नेमकं?
या निवडणुकीबद्दल बघा, आता बेरोजगार भरपूर वाढलेले आहेत या वर्षी आणि या प- अं, भाजपच्या सरकारमध्ये अं, रोजगार भरपूर झालेले आहे, लोकांना बेरोजगार झालेले आहेत लोक. लोकांना घर नाही, दार नाही, काही नाही वगैरे. लोक अशिक्षित झालेले, वंचित राहिलेले आहेत लोक. लोकांना शिक्षण महत्वाचं भेटलं पाहिजे या मुद्द्यात.
तर तुमचं शिक्षण काय आणि अं, तुम्ही हा व्यवसाय कसा करताय?
माझं शिक्षण बघा सर, नववी झालेलं आहे. मी हा व्यवसाय लहानपणापासून करतो वडिलापाशी. त्यांची कला त्यांच्या शिकलेले, त्यामुळं त्यांची कला मी शिकलेले म्हणून मी करतोय रोजगार मला. आणि हे आता मी इथं वीस वर्ष झाले बसतोय या पुलाखाली.
तुमच्या भागात कोण उमेदवार उभे आहेत हे तुम्हाला माहिती आहे?
आमच्या भागात आता उमेदवार इकडून amol kolhe टाकलेले आहेत, amol kolhe साहेब टाकलेले आहेत. आणि हडपसर मतदारसंघाचे amol kolhe साहेब हे उभे राहिलेले आहेत इकडून. तर ते
त्यांच्या विरोधात adhalrao patil उभे आहेत, तर नेमकं तुमचं मत कोणाला असतं?
आता माझं मतदान तर शक्यता नाहीये, यादीमध्ये नाव नाही दिलेले आहे मतदानामध्ये. अजून माझं नाव यादीमध्ये मतदानामध्ये नाहीये. त्यात बघू या मतदानात नाव टाकू.
किती जे रिक्षावाले पोट भरतात, ते रिक्षा तुम्ही कायसाठी काढल्यात? लोकांचे पोट भरत गाड्या काढल्यात ना, का चोऱ्या करण्यासाठी गाड्या काढल्यात? तुम्ही शोरूम तुम्हाला करता, <coughs> जो डीलर आहे त्याचं भलं करता. त्यांनी गाड्या काढल्या बरोबर, ज्यांनी गाड्या काढल्या त्याचा पैसा भरपूर भरलाय, पण जनतेने ह्या गाड्या काढून कुठे पोट भरायची? तुम्ही परमिट सोडली दहा हजार रुपयाला, बरोबर, तीन तीन लाखाला पाच पाच लाखाला परमिट मिळायचं. आता दहा हजार परमिट म्हणून तुम्ही किती गाड्या खापल्यात? आपल्या पुण्यामध्ये चार लाख रिक्षा आहेत, कुठे पोट भरायचं? पीएमटी बस समोर गाडी थांबली, लगेच पीएमटीचा माणूस येतो, शूटिंग काढतो, ए इथं गाडी लावायची नाही. मग पोट भरायचं कुठं? हा, या गाड्या कशासाठी काढल्यात? रिक्षावाले प्रत्येक हाल आहे, कोणी लोन करून गाड्या काढल्या तुम्हाला माहितीये का? आज माझ्याकडे पैसे आहेत, पण कोणाला जनतेचा माणूस काय करतो, फुल इन्शुरन्स करतो गाडीचं, सॉरी फुल लोन करतो गाडीवरती. हा, फुल लोन करतो गाडीवरती, एक रुपयाने भरतो, म्हणजे त्याला एक रिक्षा चार लाखापर्यंत जाती. रिक्षाची किंमत किती? अडीच लाख रुपये. चार लाखापर्यंत त्याला गाडी जाती, बंदा बिना सुद्धा सहित. पीएमटीच्या बस स्टॉपला थांबलं की पीएमटी वाला मागणं येतो, पर गाडी चिटकवतो असा. तर काय आम्ही चोऱ्या करायला थांबलोय? सांगा ना मला, जनतेने काय करायचं? आम्ही भाजपाला ऐकायचं नाही, भाजपाला ऐकायला लागलो की वरनं फोन येतो, हे बीजेपी वाले काय करतात, फोन करतात साहेबाला. अतिक्रमणची गाडी ती सकाळचं भाजपला उचलून उचलून वार्डातलं जमा. शेतकऱ्यांनी काय करायचं? शेतकरी कुठे पोट भरायचं? भाजी विकायची नाही, रिक्षा चालवायची नाही, काय करायचं?
हा? आम्हाला तळागाळात मदत करणार तो amol kolhe आहे ना, प्रत्येक मदतीला आलाय आम्हाला. मी राहायला महत्वाच्या आनंद दिलाय. amol kolhe तिथं आले, त्यांनी भरपूर मदत करतात ते. हा, त्यांना फक्त दोनदाच भेटलो मी, पण त्यांच्या पीएला, त्यांच्या पीए लगेच काम करतो, लगेच फोन उचलणार आपला. हा, एवढं जनतेसाठी करतात ना ते, बस ना, मग अजून काय पाहिजे? हा, काय केलं आढळराव पाटील निवडून आल्यापासून? कधी आलं इथं आढळराव पाटील? हा,
मला फक्त रोल करा. बाबा, नेमकं कोणतं सरकार पाहिजे तुम्हाला?
सरकार काय आता ब- ब- आपल्याला काय आपली कामं करतात त्यांना क- काय नाही. हो. आता आमचं बारा वर्ष झालं मुलगा परमनंट नाही, तासवारी काम करतो. अं, खोली भाडे सात आठ हजार रुपये, अं, पगार पंचवीस हजार, कसं काय भागणार? हो.
तुम्ही राहायला कुठे?
इथं हडपसरला विद्याविहार कॉलनी दोन मध्ये.
कुठे तुमचा मुलगा कुठे काम करतो?
तिथे एस एम जोशीला, एस एम जोशी कॉलेज हडपसर.
बर, नेमकं तुमची समस्या काय?
समस्या काय, परमनंट करावं मुलगा. ब- आता बारा वर्ष झालं, एक टप झालं जवळजवळ, म्हणजे तरी तासवारी काम क- पंचवीस हजार भागते का शहरात?
आपल्या मतदारसंघात कोण उमेदवार उभे आहेत काय माहिती आहे त्याच्याबद्दल?
आमच्या इथं काय आहे, इकडं बार बारामती भागात आहे.
बारामती भागातले तुम्ही. तरी काय महागाई व या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
महागाई काय आता म- पंचवीस हजार देतात म्हणल्यावर काय महागाई नाही.
तुम्ही हा जो व्यवसाय करता याच्यामध्ये समाधानी आहात तुम्ही?
हा, याच्यामध्ये समाधानी आहे सर आम्ही.
नेमकं सरकार कोणाचं पाहिजे तुम्हाला?
सरकार तसं बघितलं तर आता येणारा काळ सरकार जे उभं राहील ते चांगलं आहे.
कोणाचं कोणाचं
आता येणारा सरकार वंचित बहुजन आघाडी आहेत आणि भाजप सरकार आहे, काँग्रेस सरकार आहे आणि भरपूर काही व्यक्ती आहेत.
मोदींचं सरकार पाहिजे का राहुल गांधींचं सरकार पाहिजे?
तर मोदी मोदी साहेब पण बरेच कामं करतात आणि राहुल गांधी सर जे आता नवीन त्यांनी हे भारत जोडो यात्रा काढलेली आहे, त्या माध्यमातून लोक त्यांना भरपूर जॉईंट झालेले आहेत.
तुम्हाला काय वाटतं कोण यावं असं?
आता या माध्यमातून तर सर बघा, भाजप सरकारचं भरपूर भरपूर कामं चालू आहेत. भाजप सरकार
भाजप सरकार यावं असं तुम्हाला वाटतं?
भाजप सरकार येऊन तरी कामे भरपूर चालू आहे त्यांचे सर, पण या माध्यमातून जे जनतेसाठी चांगलं काम करेल ते निश्चित येणार.
दादा, नेमकं काय चाललंय? तुम्ही काय या टेम्पो मध्ये बसलात?
काय बसलोय आपलं, धंदा नाही, पाणी नाही, काय नाही.
तर भाडं लागतंय कधी नाही लागतंय, महागाई परत वाढलेली आहे. महागाईमुळं आमच्या सारख्याला फक्त डिझेल पाणी वगैरे क- जर असं कमी महागाई कमी केली ना बस, बाकी आमचं दुसरं काही म्हणणं नाही. आम्ही सारख्याला सर्वसामान्य माणसाला मतदान कोणी येऊ कोणी येऊ, आमच्या सारख्याला कोणी मदत करत नाही. खरं तुम्हाला खरं सांगतो मी. जे आम्हाला मदत करेन त्या माणसाचं आम्ही मतदान करणार. मग ते आपल्या मनात माहिती आहे कोण मतदान करत, आपल्याला कोण कोणत्या पक्षाचं हे आम्हाला काय घेणं देणं, जे आम्हाला मदत करेन आम्ही त्याला मतदान करणार.
शिरूरमध्ये कोण उभे आहेत हे माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती आहे, माहिती आहे. शिरूरमध्ये अमोलदादा कोल्हे आणि आढळराव पाटील आहेत.
तुमचं मत कोणाला असेल?
मी आता सध्या इथं राहतो, पण माझं नगर नगरमध्ये राहतो मी. माझं मी नगरचा आहे, त्यामुळं
म्हणजे रोजगाराचा प्रश्न खूप खूप मोठ्या गंभीर प्रमाणात आहे.
हो, रोजगारच नाही म्हणलं तर काही हरकत नाही, पण महागाईमुळे सगळे वाढ म्हणजे वा- लागलेली सगळं महागाई वाढलेली, धंदा नाही पाणी नाही, चार चार दिवस इथं येऊन बसावं लागतं आम्हाला. डिझेल पाणी भर म्हणजे महागाई केल्यामुळे बाकी दुसरं काय नाही. आपल्या सारख्याला काय मध्ये विचारत का हे लोक विचारत नाही कोण. येत्या दोन दिवस आता येते ना आमच्या घरी विचारतात बाबा बरं आहे का, हा बरं आहे. इतर दिवस त्यांना जवळून गेलं तरी विचारणार नाही.
आता काय नेमकं सांगाल की तुम्ही का बसला इथे आणि तुमच्या चेहऱ्यावरती जरा थोडंसं जाणवत की काहीतरी तुम्ही टेन्शन मध्ये बसलाय, तर काय कारण आहे?
टेन्शन नाही, धंद्यासाठीच बसलेलं आहे. आमच्या गाड्या आहेत, धंद्यासाठीच बसलेलं आहे. ते कसं की आज दोन दिवस तीन दिवस थांबावं लागतं, एखादी ट्रिप लागते, त्यातून मग गुजारा करावा लागतो. हेच विषय.
ती गाडी कुठे चालती म्हणजे काय?
मी तर लोकल पुण्यातल्या पुण्यात चालते.
रोजगार काय मिळत नाही?
नाही, असं भेटत नाही असं नाही, भेटतं, पण दोन दिवस तीन दिवस थांबावं लागतं. म्हणजे काय, फक्त घर चालतं, शिल्लक काय राहत नाही.
कुठलं सरकार यावं असं तुम्हाला वाटतं?
सरकार तर आपलं महाआघाडीचंच पाहिजे.
महाआघाडीचं सरकार पाहिजे. तुमचं मत कोणाला असणार?
माझं मत amol kolhe.
का बरं? का नेमकं कारण?
कारण हे की पहिलं पण आम्ही राष्ट्रवादीलाच मतदान केलेलं आहे आणि यावेळेस पण राष्ट्रवादीलाच करणार.
ते तर पक्ष सोडून गेलेत तिकडे आता.
हा नाही, शरद पवार सोबत आहे.
पवार साहेबांसोबत तुम्ही आहे.
हा, पवार साहेब.
एक सांगू तुम्हाला खरं, यांना म्हणजे विरोधक पाहिजे हो. विरोधक अशा मजा आहे का? सगळीच लोक यांच्याकडे गेले त्यांना विरोध कोण करणार? हुकुमशाही होईल ना काही दिवसानंतर. विरोधक पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. यांना विरोधकच नाही हे मानतात तसं. आज ही आमची पावती पहिली काँग्रेस होती, त्या टायमाला शंभर रुपयाची पावती व्हायची गाडीवर, आज पंधराशे रुपयाची पावती होती गाडीवर ऑनलाईन.
कोण करतं?
कोण म्हणजे पोलीस लोक पाचशे रुपयाची थोडस बाहेर आलं का, एक फूट बाहेर आलं का लगेच पाचशे रुपयाची पावती टाकतात आम्हाला ऑनलाईन. ऑनलाईन पावती करायला कळत पण नाही आम्हाला पावती आली का, जेव्हा मेसेज येईन मोबाईलला त्यावेळेस कळत आम्हाला का पाचशे रुपयाची पावती पडले म्हणून. इतकी महागाई झालेली आहे. विरोधक पाहिजे, विरोधकाशिवाय म्हणजे कोणी असो विरोधक पाहिजे. यांना विरोधकच नाही कोण, सगळेची.
केंद्रात कोण कुठलं सरकार पाहिजे?
केंद्रात मोदी सरकार तसं चांगलं आहे, म्हणजे नाव ठेवणं, पण विरोधक पाहिजे त्यांना, म्हणजे तडजोड द्यायला, उत्तर द्यायला विरोधक पाहिजे. त्याशिवाय हे नाही तर मग हे काय दिवसांनी तर हुकुमशाही येईल, हे जे सांगेल तसंच ऐकावं लागणार आपल्याला. असं आता सध्याला तेच व्हायला लागले असं मला वाटतंय. असं मला.
तर आपण पाहतोय की कसा अ, रोजगाराचा प्रश्न हा किती गंभीर आहे शिरूर हवेली शिरूर मतदारसंघातून, हे आपल्याला या ठिकाणी प्रकर्षाने जाणवत आहे.